Jay Chaudhary creator चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नमस्कार. नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी रक्षाबंधनाचा सण आहे. आपण या सणानिमित्त भाग एक आहे बनवलेला आहे, तो श्रद्धेशी निगडीत आहे. भद्रकाळ या विषयावरती आपण जोर देऊन तोही भाग बनवला होता. या भद्रा काळामुळे या रक्षाबंधन सणामध्ये कशी विविधता निर्माण होते हे या माहितीपटातून मी आपल्यासमोर मांडणार आहे. भाग दोन, या भाग दोन मध्ये आपण पाहणार आहोत की भद्रकाळ काळामुळे या भद्रकाळ या भागामुळे या सणाला कशा प्रकारे अंधश्रद्धेचं वळण लागलं आहे किंवा अंधश्रद्धेने कशी जोडली गेलेली आहे व या भद्रा काळामुळे आपल्या मानवी जीवनात किंवा रक्षाबंधन सणामध्ये आपल्यावर कसा ताण निर्माण होतो मी हेही या माहितीपटात मांडलेलं आहे. कृपया करून हा माहितीपट संपूर्ण पाहावा, जेणेकरून आपणास या माहितीपटातील आशय लक्षात येईल. जर आपल्या चॅनलवर जर कोणी प्रेक्षक नवीन असेल, कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मित्रांनो, चला आपण तर पाहूया कशा प्रकारे वेगळं वळण लागतंय. काही मी अभ्यासपूर्ण असं लिखाण या ठिकाणी करून घेतलेलं आहे, त्याचं वाचन करून मी दाखवणार का, तर विषयास भरपूर आहे म्हणून आपण कृपया करून शब्दान शब्दावर लक्ष ठेवून ह्या माहितीपटाकडे लक्ष द्यावं. नमस्कार मित्रांनो, भारतीय संस्कृतीमधील एक पवित्र आणि महत्त्वाचा सण म्हणजे रक्षाबंधन. भाऊ बहिणीच्या अतूट नात्याची गाथा सांगणारा हा सण केवळ एक धागा नव्हे, तर प्रेमाचा, विश्वासाचा आणि रक्ष रक्षणाचा एक पवित्र करार आहे. पण दुर्दैवाने या सुंदर सणाशी अनेक गैरसमज आणि अंधश्रद्धा जोडल्या गेल्या आहेत. आज आपण त्याच गैरसमजीचे निराकरण करणार आहोत आणि रक्षाबंधनाचे खरे वैज्ञानिक आणि भावनिक महत्त्व समजून सांगणार आहोत. कृपया करून मित्रांनो, माझा माहितीपट मी कसं आहे अभ्यास पूर्ण घेतलेली भाग आहे, संपूर्ण पाहता तरच तुम्हाला असे लक्षात येईल. तर चला पाहूया अंधश्रद्धा भाग एक. भद्रा काळात राखी बांधू नये, नाहीतर भावाचे वाईट होईल. बघा, भद्रा काळात बघा त्यांचं म्हणणं आहे ते, भद्रा काळात राखी बांधू नये नाहीतर भावाचे वाईट होईल. बघा, इकडची अंधश्रद्धा डेंजर आहे.
ही एक सर्वात मोठी अंधश्रद्धा आहे. प्राचीन काळापासून कोणत्याही शुभ कार्यासाठी मुहूर्त पाहण्याची परंपरा आहे, परंतु भद्रकाळ हा एक फक्त ज्योतिषीय कालगणनेचा भाग आहे. याचा अर्थ तो शुभ आहे किंवा त्या काळात केलेले कार्याचे वाईट परिणाम होतात हे सिद्ध झालेले अजिबात नाही. अजून सिद्धच झालेलं नाही. या काळामध्ये जर तुम्ही एखादं शुभ कार्य केलं तर तुमचं वाईट होईल, अजून सिद्ध झालं नाही. फक्त एक तो काळ आहे त्या ह्याच्यातला. भद्रा काळात काहीही काम केल्यास वाईट घडेल असे मानणे हे एक अंधश्रद्धा आहे. महत्वाचे आहे ते भाऊ बहिणीचे प्रेम आणि एकमेकाप्रती असलेला आदर. कोणत्याही मुहूर्तापेक्षा त्यांच्या मनातील श्रद्धा भावना अधिक महत्वाच्या आहे. बघा इथं काय शेवटी भावाचं आणि बहिणीचं प्रेम आणि त्याला जोडलेली श्रद्धा हीच महत्वाची आहे. आता भाग दोन बघूया. अंधश्रद्धा भाग दोन. त्याला आपण काय उल्लेख केला इथे त्याचा, राखी फक्त सख्या भाऊ बहिणीलाच बांधायची. बघा पुन्हा पुन्हा उच्चारतो, राखी फक्त सख्या भाऊ बहिणीलाच बांधायची, म्हणजे सख्या भावालाच बहिणीने राखी बांधायची. याच्यावरती बघा आता आम्ही कसं विश्लेषण केलंय. रक्षाबंधनाचा मूळ उद्देश रक्षणाचे वचन देणे आहे. रक्षाबंधन हे रक्ताच्या नात्यावर आधारित नाही, तर ते मनाच्या नात्यावर आधारित आहे. अनेक ठिकाणी मुली आपल्या चुलत भावांना, मावस भावांना किंवा अगदी ज्यांना त्या भाऊ मानतात अशा कोणत्याही व्यक्तीला राखी बांधतात. स्त्री पुरुषाच्या नात्याला एक पवित्र रूप देण्यासाठी राखी बांधली जाते. त्यामुळे राखी फक्त सख्या भावालाच बांधावी ही एक चुकीची धारणा आहे. बघा कशी अंधश्रद्धा जोडली जाते बघा. आता अंधश्रद्धा नंबर तीन बघा, आम्ही त्याला काही संबोधलेलं आहे. राखी तुटली किंवा हरवली तर अपशकुन होतो. अनेक लोक राखी तुटल्यावर किंवा हरवल्यावर घाबरून जातात आणि त्याला अपशकुन मानतात. पण राखी ही राखी हा केवळ एक धागा आहे. तो जुना झाल्यावर किंवा ओढ बसल्यामुळे तुटू शकतो. त्यात कोणताही अपशकुन नाही. महत्वाचे आहे ते भावना, बहिणीने दिलेले वचन आणि भाव बहिणीच्या मनात भावाबद्दल असलेले प्रेम. हा धागा तुटला तरी त्यांच्यातील प्रेम आणि विश्वास तुटत नाही. त्यामुळे राखी तुटल्यामुळे अपशकुन होत नाही.
किंवा होत नाही किंवा कसल्याही प्रकारचे अपशकुन आपल्या आयुष्यात येत नाही किंवा घटना घडत नाही, अशी भीती बाळगणे व्यर्थ आहे. काही याला किंमत नाही भीती बाळगण्याला. चौथी अंधश्रद्धा बघूया. राखी एकदा बांधल्यावरच काढावी. राखी एकदा बांधल्यावरच काढावी. बघा, काही लोक राखी बांधल्यानंतर ती किती दिवस ठेवावी याबद्दल संभ्रमात असतात. म्हणजे त्यांच्या मनामध्ये प्रश्न असतो की राखी बांधल्यानंतर किती दिवस ठेवायची बाबा. धार्मिक पद्धतीनुसार राखी पौर्णिमेपासून पुढील काही दिवसांपर्यंत मनगटावर ठेवली जाते, पण ही एक सोय होती. आजकाल राखी आठवडा पंधरा दिवसांनी काढली जा काढली तरी चालते. महत्वाचे म्हणले म्हणजे राखी काढल्याने तुमच्या नात्यातील पावित्र्य कमी होत नाही. बघा मित्रांनो, राखी तुम्ही बांधली आणि काढली यांनी तुमच्या नात्यातलं पावित्र्य कमी होत नाही किंवा तुमच्या जीवनामध्ये कुठलंही संकट येत नाही, काय नाही. ही बी एक अंधश्रद्धाच आहे. उगाच मनामध्ये जर मना आपण काहीतरी धरून बसतो की राखी बांधली फलाने फलाने ठेवली पाहिजे असं तसं, काही नाही मित्रांनो. माहितीपटाचा शेवट करताना मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला मी अजून एक तुम्हाला मी सुरुवातीला जे उल्लेख केला होता की आपल्या जीवनावरती कसा ताण पडतो या भद्रा काळामुळे किंवा या अंधश्रद्धेमुळे, ते पाहूया. रक्षाबंधन आणि भद्रा काळामुळे होणाऱ्या अडचणी, आपल्या जीवनामध्ये कशा अडचणी निर्माण होतात बघा. आता रक्षाबंधन हा एक महत्वाचा सण आहे जो भाऊ बहिणीच्या नात्याचे प्रतीक आहे. हा सण साजरा करताना भद्राकाळ टाळणे महत्वाचे मानले जाते, ज्यामुळे काही वेळा लोकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. आता बघा कोणकोणत्या अडचणीला आहे. मुहूर्ताचा अभाव. आता बघा पहिलं काय, मुहूर्ताचा अभाव. त्यामध्ये काय आहे, भद्रा काळामुळे राखी बांधण्यासाठी योग्य मुहूर्ताची वाट पाहावी लागते. अनेक वेळा भद्राकाळ दिवसभर किंवा संध्याकाळपर्यंत असतो, ज्यामुळे लोकांना राखी बांधण्यासाठी फार कमी वेळ मिळतो. काही वेळा तर मुहूर्त रात्री उशिरा असतो, ज्यामुळे एकत्र येणे शक्य होत नाही. बघा किती मोठी अडचण आहे. दुसरं बघा, गैरसोय आणि गोंधळ. भद्राकाळ सुरू होण्याआधी किंवा संपल्यावरच संपल्यावरच राखी बांधता येते या विचाराने अनेक लोकांमध्ये गोंधळ निर्माण होतो. त्यांना नेमका मुहूर्त कधी आहे हे शोधण्यासाठी पंचांग किंवा इतर धार्मिक स्रोतांचा आधार घ्यावा लागतो. या गोंधळामुळे कधी कधी ठरवलेल्या वेळेत राखी बांधणे शक्य होत नाही. बघा, म्हणजे पंचांग शोधायचं, मग मुहूर्त कधी काय आहे ते ठरवायचं, मग राखी बांधायची. ह्याच्यामध्ये वेळ निघून जाते, राखी सुद्धा बांधता येत नाही लोकांना. आता तिसरं बघा, भाऊ बहिणीची भेट टाळणे. महत्वाचं आहे बघा हे. भाऊ बहिणीची भेट टाळणे. अनेक लोक लांबच्या अंतरावरून आपल्या बहीण आपल्या भाऊ किंवा बहिणीला भेटण्यासाठी जातात. अशा वेळी भद्रा काळामुळे त्यांना योग्य वेळेत भेटता येत नाही. कधी कधी एकाच शहरात असूनही वेळेअभावी भेटणे शक्य होत नाही, ज्यामुळे निराश वाटू शकते. बघा, त्यांच्या जीवनामध्ये निराशा येऊ शकते किंवा निराशा वाटू शकते. कामावर परिणाम, हे बी लय महत्वाचं आहे बघा, कारण की सगळेजण कामाधंद्याला जाणारे लोक आहेत, कामात हे करून सगळे करणारे परपंच चालवणारे लोक आहेत आपण. कामावर कसा परिणाम होतो बघा, ज्या लोकांना नोकरी किंवा इतर कामामुळे वेळेचे बंधन असते त्यांना भद्रा काळात काळामुळे योग्य मुहूर्तावर राखी बांधणे अवघड जाते. जर भद्रा काळ ऑफिसच्या वेळेत येत असेल त्यांना वेळ काढून राखी बांधण्यासाठी जाणे शक्य होत नाही. काय अर्थ आहे या भद्रा काळाचा? कामाच्या वेळेत जर भद्रा काळ आला मग कसं काय आपले काढून जायचं का सुट्ट्या मारून जायचं, काय करायचं, का सण साजरा करायचा? हे बी अंधश्रद्धाच आहे. किती मोठी अडचण निर्माण होते बघा बरं. अनावश्यक ताण भद्रा काळामुळे अनावश्यक ताण बघा, भद्रा काळामध्ये राखी बांधल्यास काही अशुभ घडेल या गैरसमजामुळे अनेक लोकांवर अनावश्यक ताण येतो. हे लोक वेळेवर राखी बांधण्यासाठी गडबड करतात आणि यामुळे सणाचा खरा आनंद घेण्याऐवजी त्यांच्या मनात भीती आणि चिंता निर्माण होते. मी काय बोललो तुम्हाला, सणाचा खरा आनंद तर बाजूलाच राहिला, भीती आणि चिंताच जास्त वाढली. का तर अंधश्रद्धा आहे भद्रा काळाची, ह्याची भीती आहे मुहूर्ताची. थोडक्यात भद्रा काळामुळे रक्षाबंधनाच्या सणाशी संबंधित काही अडचणी निर्माण होतात, अनेक अडचणी निर्माण होतात, ज्या मुख्यतः वेळेच्या मर्यादेमुळे आणि काही अंशी अंधश्रद्धेमुळे होतात. यामुळे सणाचा मूळ उद्देश बाजूला राहून केवळ मुहूर्ताच्या विचारात लोक अडकून राहतात. बघा किती महत्वाचं आहे, किती आपल्या जीवनामध्ये अडचणी निर्माण होतात. आपण सण साजरा करू शकत नाही या मूर्ख भावनेमुळे.
आता आपल्या माहितीपटाच्या शेवटी शेवट करताना आपण बघा, रक्षाबंधन हा सण प्रेम, विश्वास आणि रक्षणाचे प्रतीक आहे. तो कोणत्याही प्रकारच्या अंधश्रद्धेला बळी पडू नये. मुहूर्तापेक्षा मनातील श्रद्धा, भावना महत्वाची आहे. चला, या वर्षीपासून आपण सर्वजण रक्षाबंधनाचा सण अंधश्रद्धेच्या बेड्या तोडून खऱ्या प्रेमाच्या आणि विश्वासाच्या भावनेने साजरा करूया. आपल्या नात्याची गाठ ही कोणत्याही धाग्यापेक्षा अधिक घट्ट आहे. त्यामुळे मनात कोणत्याही शंकेला स्थान न देता आनंदाने हा सण साजरा करूया. मित्रांनो, आमच्या चॅनल मार्फत आम्ही या भद्रा काळाचं खंडन करतो, कारण कुठेही या भद्रा काळाच्या याच्यामध्ये उल्लेख नाही की या भद्रा काळामध्ये कोणतं कार्य केलं तर ते अशुभ होतं किंवा जीवनामध्ये संकट येतात किंवा तुम्हाला कोणत्या अडचणीला अडीअडचणीला सामोरं जावं लागतं, याचा एकही पुरावा नाहीये. जर पुरावा असेल तर मी आपलं स्वागत करतो. आपण तो माझ्यासमोर मांडावा व मीही त्यावरती अभ्यास करून, अध्ययन करून माझ्या ज्ञानामध्ये भर पाडेल. पण सत्यच पुरावा माझ्यासमोर मांडावा. त्याला वैज्ञानिक दृष्टिकोन असावा, शास्त्रीय दृष्टिकोन असावा. आतापर्यंत मित्रांनो तुम्ही मला ऐकून घेतलं, मी आपला शतशः आभारी आहे. आपल्या चॅनलवर जर कोणी प्रेक्षक नवीन असेल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन गोष्टी आपणास पाहावयास मिळतील. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमंडळी व नातेवाईक यांना शेअर करा. कमेंट मात्र करायला विसरू नका. आपल्या कमेंटमुळे आमचं चांगलं कामही आमच्या निदर्शनात येतं व आमचे वाईट कामही आमच्या लक्षात आणून द्या. यामध्ये आम्ही बदल करून नव्याने आपल्या समोर येण्याचा प्रयत्न करू. Jay chaudhary creator चॅनलवरती पुन्हा पुन्हा एकदा आपलं सदस्य स्वागत आहे. आपण मला ऐकून घेतलं, मी आपला सदस्य आभारी आहे. धन्यवाद.